Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी घातला फुलांचा हार. AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा आणि नांदुरा या गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळत नसल्याने व काही गावांमध्ये दूषित पाणी येत असल्याने आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी घातला फुलांचा हार. मेणबत्ती लावून दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई व सागरवाडी येथील नागरिक आक्रमक, आगळं वेगळं आंदोलन करण्यात आले.
हे पाणी जर जनताले पाजून राहिले, हे पाणी जर जनताले पाजून राहिले तर हे पाणी जो नळ सोडते त्याले पाजा, साहेबाले पाजा, याले पाजा, त्याले पाजा, बरोबर ते पेतात काय? पेतात काय त्यांना तर पाणी? ते असे गरीबाले पाणी पाजून राहिले का ते लोक?
हे पाणी येवदा इथलं आहे.
कोण आहे पाणी झालं? कोणी नळ सोडते? कोणी नाही, कोण आहे नळ सोडणारा तो? याची छानबीन पूर्णपणे झाली पाहिजे, नाहीतर भरपाई करून द्यायला की आता तक्रारी होतील म्हणजे होतील, होत राहतील.
गेल्या आम्ही तीन चार वर्षापासून आमचा येवदा एम बी आर असून, नांदरून एम बी आर असून आपण पाहतो की आपलं शहानूरचं जे धरण आहे, धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की दोन वर्षे पूर्ण तालुक्याला, विधानसभेला आपल्या ज- जेवढी आपल्या गावं असतील एकशे छप्पन किंवा दोन शहरं, पाणी पुरते एवढं पाणी आहे. पण आमचं येवदा आणि नांदरून एम बी आरवर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी पुरवठा होत नाही. याला हे जबाबदार शेंडे साहेब आहे किंवा ठेकेदार आहे. हे लोक याच्या मनमानीमुळं ना तिथच्या सामान्य नागरिकाला, आमच्या महिला भगिनी असतील, तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहे, आमचे बंधूही आहे, नाहक ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायचं काम करतात. मी आजच्या निमित्तानं आज एवढा तुम्हाला सांगतो की आम्ही हे अं, शेंडे साहेब आहेत, इथं हे उपविभागीय अभियंता आहे, तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या, हे इथं तुम्हाला हजर अ, सापडत नाहीत. म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोखं आंदोलन केलेलं आहे. त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली पर इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.